अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी कथा घेऊन आली आहे. तर सुंदर कथा आहे, कथा पूर्ण ऐका, व्हिडिओ कुठेही स्किप न करता ही कथा मन लावून ऐका. तर कर्माचे फळ हे प्रत्येकालाच भोगावं लागतं. म्हणतात ना, जे आपण पेरतो तेच उगवते. जसे कर्म कराल त्याचप्रमाणे तुम्हाला फळ मिळते. तर आजची कथा सुद्धा अशीच आहे. तर कृपया एकच विनंती आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. तर चला मग आजच्या कथेला सुरुवात करूया. एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता. त्याला बायको, मुलगा असे तिघांचाच ते कुटुंब होतं. सुखानं आनंदानं आपलं जीवन ते जगत होते. आता काही दिवस झाल्यानंतर होते असं की त्याची बायको आजारी पडते आणि आजारपणात तिचा मृत्यू होतो. आता मृत्यू झाल्यानंतर गावातली लोक त्याला, त्या शेतकऱ्याला म्हणतात की तू दुसरं लग्न कर, त्याला समजवतात. मग तो दुसरं लग्न करते. त्याच्या दुसऱ्या बायकोला सुद्धा एक मुलगा होतो. मुलगा झाल्यानंतर थोडं काही दिवस निघून जातात, त्याची दुसरी बायको सुद्धा काही कारणानं आजारी पडते आणि तिचा सुद्धा मृत्यू होतो. मग होते असं की आता दोन्ही मुलांचा सांभाळ शेतकऱ्यालाच करावे लागतं. तर शेतकरी त्या दोन्ही मुलांचा सांभाळ करते. मुलं लहानची मोठी होतात. मुलगा मोठा लग्नाला येतो आणि आता शेतकरी विचार करते की आता आपण मोठ्या मुलाचं लग्न करून देऊया, म्हणजे आपण मोकळं होणार. तर मग तो मोठ्या मुलाचं लग्न करून देते. मोठ्या मुलाचं लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी शेतकरी सध्या सुद्धा मृत्यू पावते. तर मग आता हे दोघंच भाऊ राहतात. दोघं भाऊ राहतात. तर मग आता हा मोठा भाऊ जास्त लालची असते. त्याची बायको जी असते मोठ्या भावाची, ती खूप लालची बाई असते आणि दोघंही नवरा बायको खूप लालची असतात. ते मनामध्ये विचार करतात, हा तर माझा सावत्र भाऊ आहे आणि हा सतत आजारी असते, याला दवाखान्यात सारखे पैसे लावा लागतात आणि हा जर मेला तर याची सगळी प्रॉपर्टी मलाच भेटणार आहे, असं त्यांच्या मनामध्ये एक लालच निर्माण होते. अ निर्माण झाल्यानंतर त्याची बायको त्याला म्हणते की याला काय औषधी द्यायचं, तुम्ही वैद्याला विचारून काहीतरी याचा इलाज करा, म्हणजे हा मेला तर लोक म्हणतील की अरे हा तर आजारी होता म्हणूनच मेला, असे ते त्याला सांगते. मग तो वैद्याकडे जाते आणि वैद्याला सांगते की असं असं करा की याला काही औषध पाणी काही देऊ नका, हा तर सतत आजारीच असते आणि मी तुम्हाला जास्तीचे पैसे देतो, याला थोडं थोडं करून विष द्या, म्हणजे हा काही दिवसानं मृत्यू पावेल. वैद्य बी पैशाच्या लालचीने वैद्य बी म्हणते ठीक आहे, तुम्ही जसं म्हणणार तसं. मग वैद्य बी त्याला ते पुड्या विषाच्या बांधून देते आणि म्हणते थोडं थोडं याला देत जावा. तर मग असं करता काही दिवसांनी त्याचा मृत्यू होते. मृत्यू झाल्यानंतर मग आता हे दोघंच नवरा बायको राहतात आणि त्याची सगळी जी प्रॉपर्टी आहे, अर्धा हिस्सा आहे, तो आता मोठ्या भावाच्या नावाने होते. आता हे सगळं विसरून जातात काही दिवस लोटल्यानंतर. मग एक दिवस त्याची बायको गर्भवती राहते, प्रेग्नेंट राहते. मग तिला एक सुंदर मुलगा होते. मुलगा झाल्यानंतर सगळे आनंदी असतात, मुलाचं नाव ठेवतात, बारसं करतात, सर्व काही आनंद सगळीकडे असते. आणि थोडा आता मुलगा थोडा मोठा होते, मुलाच्या शिक्षणावरती तो पैसा खर्च करते, मुलगा बाहेरगावी जाते, शिक्षण करते, शिक्षण करून येते. आता सगळं काही व्यवस्थित चाललेलं असते. आता मुलगा मोठा झाल्यानंतर तो विचार करते की आता आपल्या मुलाचं लग्न करून देऊया. मग तो म्हणते चला आता मुलाचं लग्न करून देऊया. तर मुलाचं लग्न होते. लग्न झाल्यानंतर सगळे आनंदात असतात की आता आपली जिम्मेदारी संपली, आता मुलगा पण आता त्याची जिम्मेदारी तो घेणार, मुलगा आता त्याचं पण आपण लग्न करून दिलं आहे असा तो विचार करते. पण होते उलटच. काही दिवसानं त्याचा मुलगा आजारी पडते. आजारी पडल्यानंतर तो खूप वैद्य, इलाज, उपचार सगळं काही करते, पैसे खर्च करते त्याच्या इलाजावरती, खूप पैसा खर्च करते, त्याची शेती विकते, घर विकते, सर्व दागिने वगैरे असतात ते विकते आणि पैसा त्याच्या औषधावरती तो खर्च करते. परेशान होते. तो विचार करते एवढा खर्च करून सुद्धा माझा मुलगा आजारी आहे आणि त्याचा आजार बरा होत नाही, असं काय त्याच्या याच्यामध्ये लिहिलेलं आहे की त्याचा आजारच बरा होत नाही, असा कुठला आजार आहे. तर मग एक दिवस तो काय करते, त्याच्या मुलाच्या पलंगाजवळ जाऊन बसते. पलंगाजवळ जाऊन बसल्यानंतर तो त्याचा मुलगा आजारी असते. तो म्हणते की काय दादा ओळखलं का मला? तर तो म्हणते की अरे हा असा कसा मला दादा बोलला? अरे तो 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 म्हणते मी तर तुझा वडील आहे आणि तू मला दादा कसा बोललास? तो म्हणते मागच्या जन्मात तू माझा भाऊ होतास आणि प्रॉपर्टीसाठी तू माझा जीव घेतलास आणि तोच हिस्सा मी घेण्यासाठी या जन्मी तुझा मुलगा म्हणून तुझ्या पोटी जन्माला आलो आहे. आणि बघ सगळ्या इलाजामध्ये पैसा खर्च केला, तू माझ्या शिक्षणावर पैसा लावलास आणि तू मला म्हणजे लग्ना लग्नावरती पैसा खर्च केलास, आता औषध पाण्यावरती तू पैसा खर्च केलास, माझा जो हिस्सा होता, माझी हिश्श्याची शेती, घर सगळं काही होतं, पैसा वगैरे सगळं तू माझ्या औषधावरती, लग्नावरती, शिक्षणावरती सगळं काही खर्च केला. आता थोडाफार जो राहिला आहे तो माझ्या क्रियाकर क्रियाक्रम जो होणार आहे त्याच्यावरती तू खर्च करणार आहेस, म्हणजे आपला हिशोब बराबर होणार आहे. तो विचार करते, अरे हे सगळं त्याला आठवते की आपण चुकीचं काम केलं होतं आणि प्रॉपर्टीसाठी आपण आपल्याच भावाचा जीव घेतला, आता ते कर्माची फळं आपल्याला भोगावी लागतात, असं तो विचार करते. पण तो हे पण प्रश्न त्याला विचारते मुलाला की मी तर चुकीचं काम केलं, पण तुझी जी बायको आहे तिचा काय दोष आहे, तिला का असा तू मध्ये सोडून जातोस? तर तो म्हणते की ज्या वैद्याने तुम्हाला मदत केली होती तोच वैद्य या जन्मी माझी पत्नी म्हणून आला आहे आणि त्याला पण त्याच्या कर्माचे फळं भोगावेच लागतील. प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माचे फळं भोगावेच लागतात आणि त्याचप्रमाणे त्याला आता सगळं सहन करावं लागत होतं. तर मग काही दिवसानं त्याच्या मुलाचा मृत्यू होते. जे पैसे उरले ते पैसे तो क्रियाक्रमला खर्च करते. हे खरंच आहे, प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माचे फळं मिळतातच. कारण तुम्ही चांगले कर्माचे चांगले फळं मिळतात, वाईट कर्माचे वाईट फळं मिळतात. तर ही छोटीशी कथा आहे की कधी पण कोणाचं मन दुखेल असं वागू नका. भलेही कोणी आपलं मन दुखवत असेल तर सर्व काही स्वामी समर्थांवर सोडून द्या, स्वामी त्यांना बघून घेतील. पण आपण कशाला कोणाला विनाकारण दुःख द्यायचं आणि शासराप द्यायचा, कारण आपल्याला पण त्रास होतेच. कोणी आपल्याला जर त्रास देत असेल तर आपलं पण मन दुखते. पण प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माची फळं हे भोगावीच लागतात. शेवटी परमेश्वर आहे, सर्व काही बघत असते. तर आपण सर्व काही स्वामींवरती सोपवून आपण आनंदी जीवन जगण्याचा प्रयत्न करा आणि सुखी राहा. आणि स्वामींच्या आशीर्वादाने सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करते. तर ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. भेटूया नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.